डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य व्हिजन केअर सेंटर पलूस दहा वर्षांची अविरस सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया एन बीएसएनएल एम एस ए बी शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान निकम टॉवर पलूस तासगाव रोड फोन नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव खासदार विशाल पाटील गडबडले तर आमदार विश्वजित कदमानी सावरले डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सव्वीसाव्या गळित हंगामाचा प्रारंभ कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर विश्वजित कदम व त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम यांच्या हस्ते झाला या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनिया यांना आमंत्रित करण्यात आलं होतं ते आज या, या ठिकाणी काय बोलणार याबाबत मोठी उत्सुकता होती मात्र मुख्यमंत्र्यांचा दौरा आणि जोरदार वादळी पावसामुळे ते या कार्यक्रमास पोहोचू शकले नाहीत मात्र त्यांची कमतरता उशिरा दाखल झालेल्या खासदार विशाल पाटील यांना उपस्थित सभासद आणि आमदार कदम यांच्याकडून बोलण्याचा आग्रह झाला अचानक बोलायला उभा राहिलेले खासदार विशाल पाटील गडबडून म्हणाले माझा मला कारखाना चालला नाही पण तुमच्या कारखान्याच्या उद्घाटनाला भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल असे म्हणताच उपस्थितांनी हसून दाद दिली याचा धागा पकडत आमदार विश्वजित कदम यांनी आपल्या अध्यक्षी मनोगतातून त्यावर भाष्य केलं दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे जर कुणाला शिकायचं असेल तर विशाल पाटलांकडून शिकून घ्यावं असं म्हणताच उपस्थितांनी खळखळून दाद दिली यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी संचालक रघुनाथराव कदम डॉक्टर शांताराम कदम जयसिंगराव कदम रे शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड डॉक्टर जितेश कदम संचालक दीपक भोसले आदी उपस्थित होते स्वागत कार्यकारी संचालक एस एफ कदम यांनी केलं यावेळी ऋषिकेश लाड संचालक भीमराव मोहिते बापूसो पाटील पी सी जाधव तानाजी शिंदे मालन मोहिते सरपंच संतोष करांडे इंद्रजीत साळुंके सुनील पाटील आदी उपस्थित होते सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं आता मी बोलणार नव्हतो खूप आग्रह झाला माझं मला कारखाना चाललाय तुमच्या तुम्हाला काही सांगायसाठी आलो हो नाही दादा ना मी ऐकायसाठी आलो हो आहे दादा म्हणून त्यामुळे तुम्ही मला बोलायला लावू नये मला अजून आठवते तर विशाल च भाषण म्हणजे काही ना काही त्यात असतच आणि सुरुवातच त्यांनी केली की मला कशाला बोला होताय की माझच कारखाना मी कसा तरी चालवतोय आणि पुढे त्यांनी आपल्या डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी कारखान्याचं कौतुकही केलं कारण वसंतदा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये ते ट्रस्टी आहेत मी तिथं मॅनेजमेंट वर आहे आणि दरवर्षी जेव्हा वसंतदा शुगर इन्स्टिट्यूटची जनरल बॉडी होते त्यावेळेस महाराष्ट्रात जे उत्तम कारखाने शेतकऱ्यांसाठी सभासदांसाठी काम करतात त्या अशा अनेक कारखान्यांचं सत्कार कौतुक ज्यारित्या तिथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष सन्मान्य पवार साहेबांच्या त्या ठिकाणी त्यांच्या शोभास्ते होत असत आणि खरंच आहे की डॉक्टर पदकराव कदम सोनीला सहकारी साखर कारखान्यांना मागच्या पंचवीस वर्षात एवढे चांगले पुरस्कार वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मिळालेले आहेत की त्याचा अभिमान संचालकांनाच नव्हे तर कारखान्याच्या अधिकाऱ्यांना कामगारांना आणि सभासदांनाही मनापासून म्हणून निश्चितपणे एखाद्या सहकारी तत्वावर चालणारा एक आदर्श पारदर्शक कारखाना म्हणून कुणी काही शिकायचं असेल तर महाराष्ट्रातले देशातले लोक हे डॉक्टर पटकनराव प्रकरण सोलीला सरकारी साकार कारखान्याकडे हे सुदैवाने आमचे चांगले गुण आहेत असं मी प्रामाणिकपणे म्हणेन पण विशालराव तुमची खासियत आहे ती खासियत अशी आहे की दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे कुणाला शिकायचं असेल तर त्यांनी विशाल पाटलांकडनं शिकून घ्याव असं म्हणलं तिचं ठरणार नाही आणि ह्याला सुद्धा कलागुण लागतात आणि या दोन्ही आज दोन्ही कलागुणांचा संघ आज या व्यासपीठावर येतोय हे काय एक चांगली गोष्ट आहे कारण शेवटी तुमच्या मनामध्येही पुसाचा दर चांगला दिला पाहिजे शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे एक कारखान्याचे चेअरमन म्हणून जिल्ह्याचे खासदार म्हणून हा हेतो आहेच पण आम्ही प्रत्यक्षपणे या कारखान्याचं दैनंदिन कामकाज करत असताना जी शिकवण आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी या कारखान्याच्या स्थापनेपासून आम्हा सगळ्या संचालकांना अधिकाऱ्यांना दिली जो आदर्श आदरणीय कदम दादा